नमस्कार, Priyankas Recipeमध्ये आज आपण मस्त असे मऊसूत बनणारे आणि अगदी महिनाभर टिकणारे पाकातले तिळाचे लाडू बघणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी झटपट बनतात. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक कढई मंद आचेवर गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक मोठी वाटी भरून तीळ घातलेले आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवरच खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजत असताना एकसारखे परतवत राहायचे, जेणेकरून हे तीळ सगळीकडून एकसारखे भाजले जावेत. त्यामुळे आपल्या लाडूची टेस्ट छान येते. अगदी 3-4 मिनिटात हे तीळ भाजले जातात. तर इथे तुम्ही बघताय तीळ आपले भाजलेले आहेत. हे तीळ एका डिशमध्ये मी काढून घेतेय. त्यानंतर ह्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवलेली आहे. तूप वितळलं की हे तूप थोडंसं कढईला लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे मिश्रण बनवणार आहोत ते ह्या कढईला चिकटून राहू नये. आता याच्यामध्ये जेवढे आपण तीळ घेतले तेवढेच बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे, म्हणजेच 1 वाटी गूळ वापरलेला आहे. इथे गूळ साधा वापरलेला आहे. गूळ पटकन वितळावा यासाठी 2 चमचे पाणी घातलेलं आहे, त्यामुळे गूळ पटकन वितळला जातो. अगदी मिनिटभरातच गूळ वितळला जातो. गूळ वितळला की अगदी पुढच्या 2 मिनिटातच आपला पाक यायला सुरुवात होते. तर हळूहळू इथे तुम्ही बघताय ह्या गुळाला फेस यायला चालू झालेला आहे. अगदी जास्त फेस आला की आपण हा पाक चेक करूयात. अगदी 2 मिनिटातच हा पाक तयार होतो. तर आता इथे तुम्ही बघताय खूप जास्त फेस आलेला आहे. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आणि याच्यातील काही थेंब ह्या वाटीमध्ये घातलेले आहेत. तर इथे ह्या पाकाची गोळी तयार झालेली आहे. अगदी मऊसूत गोळी तयार झाली आहे, म्हणजे हा पाक आपला तयार झाला आहे. इथे गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आणि हे जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते घालून घेतलेले आहेत. आणि आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक आल्यानंतर पटकन गॅस बंद करायचा, नाहीतर पाक पुढे जातो आणि लाडू कडक होतात.
तर मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की ते चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तूप लावलेल्या थाळीमध्ये मी काढून घेते, जेणेकरून आपल्याला लाडू वळायला सोपं पडेल. आता इथली पुढची प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. अगदी हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण थंड झालं की हाताला पाणी आणि तूप लावून ह्याचे लाडू वळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघताय लाडू अगदी इझिली वळले जात आहेत. हे लाडू अगदी छोटे असतात, म्हणजे छोट्या लिंबा एवढे किंवा अगदी कंदी पेढ्या एवढे हे लाडू असतात. तर अशा पद्धतीने हा लाडू तयार झालेला आहे. तर सर्व लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.